जय हिंद मित्रांनो. मित्रांनो, पोलीस भरती संदर्भात आज सुद्धा एक परिपत्रक आलेलं आहे आणि एकंदरीत ग्राउंडचं संपूर्ण वेळापत्रक या ठिकाणी तुम्हाला दिलेलं आहे. तर ते वेळापत्रक काय आहे, कोणकोणत्या जिल्ह्याचे ग्राउंड सुरू होणार आहे याबद्दल आज आपण थोडक्यात चर्चा करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि चॅनलवरती नवीन आला असाल तर सबस्क्राईब मात्र नक्कीच करून घ्या. सध्या महाराष्ट्रामध्ये सतरा हजार पदांची पोलीस भरती चालू आहे आणि त्यामध्येच ग्राउंडची डेट आलेली आहे. यातच मित्रांनो आपण पोलीस भरतीचं फास्ट ट्रॅक बॅच चालू करत आहोत. एकंदरीत पाच जून पासून ही बॅच सुरू झालेली आहे आणि यामध्ये जवळपास दररोज चार तासाचे लेक्चर, प्रत्येक विषयाला नामांकित प्राध्यापक, कमीत कमी फीज मध्ये आपण ही बॅच चालू केलेली आहे. ही बॅच तुम्हाला ऑफलाईन पण घेता येईल आणि ऑनलाईन सुद्धा करता येईल. जर तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने बॅच जॉईन करायची आहे तर या नंबरवरती तुम्हाला संपर्क साधायचा आहे. ठाणे या ठिकाणी आपली अकॅडमी चालू आहे किंवा ऑनलाईन जरी तुम्हाला करायचं असेल तरी सुद्धा तुम्ही या नंबरवरती संपर्क साधायचा आहे. त्याचबरोबर मित्रांनो, ठाणा स्टेशन पासून फक्त पाच मिनिटाच्या अंतरावरती आहे. तुम्ही येऊन भेट देऊ शकतात आणि येणाऱ्या पोलीस भरतीची संपूर्ण तयारी करू शकतात. तर पहा मित्रांनो, आजचा जो काही महत्वाचा विषय आहे त्या विषयावरती येऊया आपण. विषय आहे तर पहा मित्रांनो, वेळापत्रक आलेलं आहे पोलीस भरती संदर्भात. त्या वेळापत्रक नेमकं काय आहे ते आपण आता बघणारच आहोत. पहा, एकंदरीत हा वेळापत्रक आलेला आहे. S R P F police शिपाई भरती दोन हजार तेवीस संदर्भात हा वेळापत्रक आहे आणि या ठिकाणी आपल्याला दिलेलं आहे की राज्य राखीव पोलीस बलगट क्रमांक पाच दौंड या ठिकाणी दिनांक एकोणावीस सहा दोन हजार चोवीस पासून सशस्त्र पोलीस शिपाई यांचे दोनशे तीस रिक्त पदासाठी भरती घेण्याचे नियोजित आहे. म्हणजे मित्रांनो, या ठिकाणी जवळपास चौदा हजार सातशे बासष्ट उमेदवारांचे अर्ज प्राप्त झालेले आहेत. मित्रांनो, हे जे काही माहिती आहे हे S R P F दौंडची माहिती आहे, लक्षात घ्या. कसली आहे? S R P F दौंडची माहिती आहे. S R P F Daund या ठिकाणची माहिती आलेली आहे. आणि जवळपास कालचा जो काही जी आर तुम्हाला मी लाईव्हच्या माध्यमातून सांगितलं होतं त्या जी आर मध्ये सुद्धा जवळपास एकोणावीस जून पासून संपूर्ण राज्यामध्ये पोलीस भरतीचं नियोजन झालेलं आहे. म्हणजे एकोणावीस जून पासून काय सुरू होणार आहे, पोलीस भरतीचं मैदानी चाचणी सुरू करण्याचं नियोजन आहे, जवळपास फिक्स आहे. आणि लेखी परीक्षा जी आहे ती लेखी परीक्षा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एकाच दिवशी घेण्याचं नियोजित आहे.
त्या अनुषंगाने आता या याच्यावरून बघूया आपण एकोणावीस तारखेला सकाळी पाच वाजता एकूण पाचशे उमेदवारांना बोलवण्याचं नियोजन आहे. वीस तारखेला सातशे उमेदवारांना, म्हणजे पहिल्या दिवशी पाचशे उमेदवारांना, नंतर हळूहळू संख्या वाढताना आपल्याला दिसत आहेत. जवळपास सहा जुलै पर्यंत हे ग्राउंड संपणार आहे चौदा हजार सातशे बासष्ट मुलांसाठी. हे आहे मित्रांनो S R P F Daund या ठिकाणची अपडेट. त्याचबरोबर बाकीच्या सुद्धा अपडेट, बाकीचे जे दहा तारखेला बोलवणार होते, कोणी कोणत्या तारखेला बोलवणार होते, त्यांनी सुद्धा आता आपलं पोस्टपेंड करून सगळ्यांनी जवळपास एकोणावीस जून ही तारीख निवडलेली आहे आणि या तारखेपासून मैदानी चाचणीला प्रत्यक्षात सुरुवात होणार आहे. आता काही मुलं म्हणतील सर मैदानी चाचणी पावसाळ्यात अशक्य आहे, याच्यात अशक्य आहे. बघा, पाऊस खूप जास्त प्रमाणात पडला तर याच्यामध्ये शंभर टक्के बदल होईल. लक्षात घ्या, जर पाऊस जास्त प्रमाणात पडला तर याच्यामध्ये शंभर टक्के बदल होणार, त्यात काही शंका नाहीये. कारण शंभर टक्के बदल कसं होणार मित्रांनो, जर खूपच जास्त पाऊस राहिला तर ज्या दिवशी समजा एकोणावीस तारखेला मुलांना बोलवलेलं आहे तर हे एकोणावीसचे मुलं शेवटी बोलवतील आणि वीस तारीख किंवा एकवीस तारखे जे मुलं आहेत त्यांना हाय त्या दिवशी ग्राउंड होईल. म्हणजेच जर एकोणावीसला पाऊस आला तर एकोणावीसशे मुलं पुढे पोस्टपोन करतील, पण वीस एकवीस ला नॉर्मल सिच्युएशन राहिली तर वीस एकवीस वाले मुलांचं ग्राउंड घेऊन टाकतील. आणि यामध्ये शंभर टक्के वेळोवेळी बदल होणार, पावसामुळे बदल होणार, पण मात्र ग्राउंड नक्की होणार आहे. बदल होणार यात काही शंका नाही, पण मात्र ग्राउंड नक्की होणार आहे. त्यामुळे तुम्ही आता जोरात तयारीला लागायचं आहे. त्याचबरोबर मित्रांनो लेखी परीक्षा संदर्भात मी तुम्हाला सांगितलं होतं, चला आता लेखी परीक्षा संदर्भात बघूया जरा, कारण अनेक मुलं आहे सर लेखी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एकाच दिवशी होणार आहे, तर ते कशी होणार आहे ते पण जाणून घेऊया. पहा मित्रांनो, एकंदरीत पोलीस शिपाई, आता पोलीस शिपाई जर या पदाकरिता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एकाच दिवशी लेखी परीक्षा होईल. काय होणार? एकाच दिवशी लेखी परीक्षा होणार. पण या ठिकाणी असं नाही की पोलीस शिपाई पण एका दिवशी होणार, नंतर चालकचे पण होणार. बघा, जे चालक पदासाठी फॉर्म भरलेला असणार त्यांचा वेगळा दिवस असणार, जे शिपाईसाठी भरलेले असणार त्यांचा वेगळा दिवस असणार, आणि त्यानंतर जे विद्यार्थी बँड पथकसाठी भरलेले असणार त्यांचं वेगळा असणार. म्हणजे प्रत्येक जे काय प्रत्येक वेगवेगळ्या विभागामध्ये जागा निघालेल्या आहेत त्यांचे वेगवेगळ्या दिवशी एक्झाम असणार. पण हा बँड पथक संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एकच, चालक संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एकच असं असणार आहे. त्याच्यामध्ये एस आर पी एफ पण आलं, एस आर पी एफ सुद्धा आलं. एस आर पी एफ संपूर्ण जेवढे पण गट आहेत त्यांचे एका दिवशी पेपर होणार. आणि त्याबरोबरच राहिलं शेवटी जेल पोलीस, तर जेल पोलीसचं सुद्धा एकाच दिवशी पेपर होणार आहे. म्हणजे हे वेगवेगळे दिवस, म्हणजे पेपर जर बघितला आपण तर पाच दिवस पाच वेळा होणार आहेत.
चार आणि पाच हे पाच प्रकारच्या विभागामध्ये जागा निघालेल्या आहेत. या पाच प्रकारचे पेपर होणार आहे. महत्वाचा मुद्दा हाच होता की मित्रांनो, आता हलगर्जीपणा करू नका, हलक्यात घेऊ नका. सहा जून पासून जवळपास संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मैदानी चाचणीला सुरुवात होणार आहे. ठीक आहे, तर मित्रांनो आजचा जो काही परिपत्रक आला होता त्यामुळे ही इम्पॉर्टंट माहिती मी तुमच्यापर्यंत पोहोचवली. आता पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत जय हिंद.